मिरजेत सराफा लुटारू बुरखाधारी महिला जेरबंद. मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. सोलापूर येथील टाळी पोलिसांच्या गळाला. मिरजेत सोने खरेदीच्या उद्देशाने सराफी दुकानांमध्ये गेलेल्या बुरखाधारी 5 महिला आणि एका व्यक्तीने तिजोरीतील सोन्याचे दागिन्यांचा डबा हा लंपास केल्याची घटना घडली होती. यामध्ये 35 नग सोन्याच्या रिंगा, कानातील दागिने असा एकूण 4 लाखांचा मुद्देमाल चोरीला गेला होता आणि चोरीची घटना CCTVमध्ये कैद झाली होती. आणि या प्रकरणी सराफी दुकानमालक बद्रीनारायण बळवंत कट्टी, वय वर्ष 42, राहणार ब्राह्मणपुरी, जिलेबी चौक यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलीस DB पथकाचे प्रमुख अण्णासाहेब गादेकर आणि त्यांच्या पथकाने या गुन्ह्याचा गतीनं तपास करून सोलापूर येथून एका महिलेला ताब्यात घेतलं. राणी अजय गायकवाड, वय वर्ष 32, राहणार रामवाडी, न्यू थोंडीचा वस्ती, सलगर वस्ती असे महिला आरोपीचं नाव असून तिच्याकडून 29 सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज DP पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, SII Nilesh Kadam, police हवालदार पृथ्वी कांबळे, राजेंद्र गवळी, पोलीस नाईक लक्ष्मण कौजलगी, पोलीस कॉन्स्टेबल श्रीकांत केंगार, स्वप्नील नाईकवाडी, दीपक परीट यांनी ही कामगिरी बजावली आहे. याबाबत अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.
नमस्कार. मिरज शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 अ प्रमाणे फिर्यादी बद्रीनारायण बळवंत कट्टी, राहणार मिरज, यांचे सोन्या चांदीचं दुकान सराफकट्टा मिरज या भागात आहे. दिनांक 27 मार्च 2025 रोजी दुपारी 2च्या सुमारास काही बुरकाधारी महिला त्या ठिकाणी सोने खरेदीच्या बहाण्याने दुकानामध्ये शिरून तेथील सोन्याचा डब्बा, त्यामध्ये जवळपास 35 नग सोन्याच्या रिंगा आणि कानातले असा डब्बा घेऊन त्यांनी चोरी केलेली होती. मिरज शहर पोलीस स्टेशनकडील API Gadekar व आमचा गुन्हे शोध पथकातील स्टाफ यांनी तांत्रिक व माहिती गोळा करून त्याचं विश्लेषण करून एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीचं नाव ही श्रीमती राणी अजय गायकवाड, राहणार रामवाडी, सलगरे वस्ती, सोलापूर. हिच्याकडून आपण जवळपास 29 नग सोन्याच्या रिंगा या जप्त केलेल्या आहेत. तसेच त्याच्यासोबत काही बाकी साथीदार आहेत, ते सध्या फरार आहेत, त्यांचासुद्धा शोध घेणं सुरू आहे.